केवळ शिकून काही होत नाही, ते योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी वापरणं महत्त्वाचं असतं. ThinkAndGrowRich या नेपोलियन हिल यांच्या पुस्तकामध्ये त्यांनी SpecializedKnowledge हाच तुमच्या खरा YashachaMarg आहे असे सांगितले आहे. तुम्ही खूप शिक्षण घेतलं, पण त्याचा वापर करताय का? एकदा दोन मित्रांनी एकाच कॉलेजमधून इंजिनिअरिंग पूर्ण केलं. दोन वर्षांनी एक जण अजूनही नोकरीच्या शोधात आणि दुसरा स्वतःचं स्टार्टअप चालवत होता. मुलाखतीमध्ये त्यांना विचारण्यात आलं, तुमचं यशाचं गुपित काय? त्याचं उत्तर होतं, मी शिकलेल्या गोष्टींचा उपयोग करायला शिकलो. म्हणजेच SpecializedKnowledge. सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान असे ज्ञानाचे दोन प्रकार आहेत, जनरल नॉलेज आणि SpecializedKnowledge. मात्र तुमच्याजवळ कितीही सामान्य ज्ञान असलं तरी संपत्ती मिळवण्यासाठी ते फारसं उपयोगी पडत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्याकडे असलेलं ज्ञान योजनाबद्ध रीतीने कसे वापरता हे ठरवत नाही वा त्याचा योग्य वापर करत नाहीत, तोपर्यंत तुमच्या ज्ञानाच्या साह्यानं तुम्ही संपत्ती मिळवू शकत नाही. तुम्ही यूट्यूबवर यशस्वी व्हायचं ठरवलंय तर तुम्हाला काय लागेल? Content planning, voice training, S E O, hashtags, video editing हे सर्व म्हणजेच SpecializedKnowledge फॉर यशस्वी यूट्यूबर. मग आजच घ्या कागद आणि पेन आणि लिहा, माझं ध्येय काय आहे, आणि मग विचार करा, माझ्याकडे त्यासाठी आवश्यक खास ज्ञान आहे का? नसेल तर आजपासून ते मिळवायला सुरुवात करा. एक विशिष्ट घटना आहे. किराणा मालाच्या दुकानात काम करणाऱ्या विक्रेत्याची नोकरी अचानक गेली. दुकानात हिशेब ठेवण्याचा थोडा अनुभव असल्यामुळे त्यानं अकाउंटिंगचा वेगळा प्रावीण्य मिळवणारा एक कोर्स केला. अत्याधुनिक बुककीपिंग व इतर कार्यालयीन कामं तो शिकला आणि त्यानं स्वतःचा व्यवसाय सुरू केला. आपल्या व्यवसायाची सुरुवात तो जिथे काम करत होता त्या व्यापाऱ्यापासूनच केली.
मग हळूहळू त्यानं शंभराहून जास्त व्यापाऱ्यांशी त्यांचा हिशेब ठेवण्याचे करार केले, ज्यासाठी अगदी वाजवी दर आकारला. त्याची ही कल्पना अतिशय लोकप्रिय झाली आणि एका छोट्या गाडीतच त्याला आपलं कार्यालय थाटावं लागलं. आपल्या ह्या चालत्या फिरत्या कार्यालयात त्यानं आधुनिक बुक किपिंग मशिनरी बसवून घेतली. आता त्याच्याकडे अशा कार्यालयांचा एक ताफाच आहे. अनेक कर्मचारीही आहेत. त्यांच्याद्वारे तो अनेक छोट्या व्यापाऱ्यांना माफक दरात अकाउंटिंगची सेवा पुरवतो. यातून आपल्याला हे समजतं, ज्ञान जमा करून ठेवा, पण त्याला ध्येयाची दिशा द्या. कारण तलवार उपयुक्त तेव्हाच असते जेव्हा ती योग्य ठिकाणी वापरली जाते.